हे आहे Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हो, मामांगडे पाईप द्या जरा, मामांगडे मामांगडे द्या, मामांगडे पाईप द्या जरा.
थोडं असं इकडे या. आवाज लय आहे. मामा थोडं प्लीज.
चांदवली विभागाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप मामा लांडे यांच्या नेतृत्वाखाली आणि उपस्थितीमध्ये साकीनाका परिसरामध्ये सकाळपासून जोरदार साफसफाईचं काम चालू आहे. आपण मामांना विचारणार आहोत या मोहिमेबद्दल. मामा, आपण काय सांगाल?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, जनसामान्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकहिताचे आणि लोकांना अपेक्षित असणारे कार्यक्रम या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत मुंबई शहरातील चांदिवली परिसरातील जे रस्ते आहेत त्या रस्त्याची साफसफाई करणं, पाण्याने धुवून घेणे आणि चांगले रस्ते, स्वच्छ रस्ते लोकांच्या हितासाठी लोकांना देण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आदेश, त्यांची संकल्पना, या संकल्पनेमधून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घाटकोपर अंधेरी लिंक रोड हा साफसफाईला आज घेतलेला आहे. दोन दिवसापूर्वी मारवा रोड हा साफसफाई केलेला आहे. अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम राबवून या ठिकाणी चांदिवलीमध्ये स्वच्छ रस्ते, चांगले रस्ते हे लोकांना देण्याचं काम सुरू आहे.
आज दिवसभरात संपूर्ण चांदवलीमध्ये ही मोहीम राबवली जाणार काय?
फक्त एक दिवस नसून प्रत्येक हप्त्याला महानगरपालिकेच्या सर्व लोकांना, अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन या चांदिवलीमधील एक रस्ता एक रस्ता हा मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून चांदिवलीतील रस्ते प्रत्येक हप्त्यातून एक रस्ता साफ केला जाईल. अशा पद्धतीने रस्ते द्यायचं काम सुरू होईल. फक्त फोटो काढण्यासाठी नव्हे तर मुख्यमंत्री जसे रोज प्रत्येक रविवारी मुंबई शहरातील रस्ते साफ करतात, अशाच पद्धतीने अशाच धर्तीवरती या एल विभागातील, चांदिवली विभागातील रस्ते प्रत्येक हप्त्याला एक रस्ता साफ केला जाईल आणि लोकांना चांगले रस्ते दिले जातील.
धन्यवाद. घोषणा द्या जरा, घोषणा द्या, घोषणा द्या, घोषणा.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.